वैभव रणदिवे याच्यावरती जातीवादी विचारसरणीच्या काही लोकांनी हल्ला केला, त्याला ऑन कॅमेरा मारण्यात आलं आणि तरी देखील प्रशासन व्यवस्था डहाणू पोलीस स्टेशन यांनी काल त्याचा फक्त NCR घेतली, त्याची NC घेतली. आज आम्ही इथे डहाणू पोलीस स्टेशनला आलो, इथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे आम्ही मागणी केली की FIR तात्काळ दाखल झाल्या पाहिजे, ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल झाल्या पाहिजे आणि त्याच्यावरती जो काही त्याला जी मारहाणी झाली त्या मारहाणीचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता पोलिसांनी FIR घ्यायला सुरुवात केलेली आहे, FIR भेटून जाईल. परंतु या माध्यमातून माझं एवढंच सांगणं आहे की वैभव रणदिवेसारख्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी, बौद्ध समाजाच्या युवकांनी, दलित समाजाच्या युवकांनी स्वतःला एकटं समजू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची चळवळ ही मजबूतीनं वैभव रणदिवे सारख्या युवकाच्या सोबत आहे. आरोपीला अटक होतपर्यंत संघर्ष हा चालू राहणार. जय भीम, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.